नमस्कार मंडळी, मी कशी जुवारे Kokancho Chakarmani ह्या यूट्यूब चॅनल ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकळून जगताय मंडळी. असंच आयुष्यावर सुखी समाधानी राहा, कारण मंडळी आयुष्य कसं कोण ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे, एकदा निघून गेली वेळ पुन्हा माघार येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षण जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर मंडळी सध्या पावसाचे दिवस जोरदार सुरू आहेत. गावी कोकणात असू दे किंवा मुंबईला, पुण्यात, सगळीकडेच पावसाने सगळीकडेच हाहाकार पसरवलेला आहे. तर आता आपण कोकणात आहोत गावी आणि जून महिना सध्या सुरू आहे आणि शेतीच्या कामाला जोरात भरपूर जोर आहे. तर त्यासाठी आता आपल्या शेतामध्ये ना बैल धरलेले आहेत, तर आपण आता ते बघायला येणार आहोत. तर आणि जाता जाता आपल्या रस्त्यामध्ये वाटेमध्ये ही वाट आहे आणि इथे बघा आपल्याला हे क्रॉस करून तिकडे जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे आपल्याला जाता जाता हे एक हिडन लोकेशन लागलेले आहे. पाऊस वरती बघा तुम्ही भरलाय किती आणि किती संत शांतपणे पाऊस वाहत आहे. आणि मंडळी ना अशा पाण्याच्या ठिकाणी मस्ती नाही करायची. ज्याला पोहता येतं अशी सुद्धा माणसं या ठिकाणाहून वाहून जातात, त्याच्यामुळे रिस्क नाही घ्यायची अशा ठिकाणी. या सगळ्या गोष्टी तुम्ही फक्त नजरेने त्याचा आस्वाद घेऊ शकता. हे दिसायला पाणी जरी छोटं असलं ना तरी हे पाणी कधी आपलं रूप बदलून आपल्या जीवावरती बेतू शकतं हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळे स्वतः सगळ्यांनी स्वतःचीच काळजी सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या पावसामध्ये. आणि आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बघा थोडा थोडा पाऊस येतोय. आणि बघा आणि बघा इथे हा तुम्हाला छोटासा गोल दिसतोय, पण हा नॉर्मल गोल नाही. बघा इकडे छोट्या प्रकारे भोवरा तयार झालेला आहे आणि या भोवऱ्यात बरीच मोठी मोठी माणसं एका वेळेला जाऊ शकतात. किंवा कशा प्रकारे पाणी कसं राऊंड होत आहे त्या प्रकारे बघा इथे प्रकारे किती कशा प्रकारे इकडे भोवरा तयार झालेला आहे आणि हे जीव घेणं धरू शकतं.
ते शांत निर्मळ, किती स्वच्छ, शांत, सुंदर, नितळपणे प्रा नितळपणे पाणी वाहत आहे. चला तर आता आपण जाऊया पुढे. मंडळी, कोकणामध्ये किंवा गावच्या ठिकाणी ना असे जागोजागी बरेच हिडन लोकेशन अस असतात आहेत. म्हणजे तुम्ही असं नॉर्मल रँडमली जंगलातून सुद्धा चालत कुठे गेलात ना तरी तुम्हाला असे झरे ओढे पाहायला भेटतील. तर ह्या ठिकाणी इथे गणपती विसर्जन करतात. तर आता नुकताच पावसाळा सुरू झाला, त्याच्यामुळे आता पावसाळा म्हणजे पाण्याला थोडा कमी फोर्स आहे. तर बरंच म्हणजे तुम्हाला दाखवायला विसरली, एवढा जोरात पाऊस होता ना की तिकडेचा म्हणजे हे क्रॉस करून जायला तिकडे पूल होता, तो पूल अक्षरशः वाहून गेला होता. तर चला मंडळी, पुढे आपण कंटिन्यू करूया. मंडळी, अशा प्रकारे आता आपण पोचलेलो आहोत. बऱ्याच ठिकाणी ना आजकाल नांगरण्यासाठी ना त्या मशीनी असतात, पण हे आजकाल आहेत ना हे असे बैलाने नांगर धरणे, जोकाड वगैरे हे सगळं तर आजकाल कुठे पाहायला नाही भेटत. आणि अशा वेळेला, अशा पुढारलेल्या आयुष्यामध्ये आता आपण बैल धरताना आपण बघत आहोत. तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात शेती नांगरणी पाहणार आहोत. शेती नांगरणीचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. त्यातील एक म्हणजे पुरातन काळातील पारंपरिक पद्धतीने बैलांच्या सहाय्याने केली जाणारी नांगरणी आणि दुसरी म्हणजे आधुनिक काळातील ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जाणारी नांगरणी. आजच्या या आधुनिक जगामध्ये आजही काही मोजक्या ठिकाणी शेती नांगरणी करताना बैलांचा वापर केला जातो आणि हीच बैल नांगरणी आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात पाहणार आहोत. तर मंडळी, बैल नांगरणी म्हणजे बैलांच्या सहाय्याने शेतीत नांगर चालवून जमीन नांगरण्याची प्रक्रिया.
तसेच यात बैलांना नांगरासोबत जुंपले जाते. शेतकरी राजा किंवा बैल जुंपणारा माणूस हा बैलांना घेऊन जमिनीवरती नांगर फिरवतो, ज्यामुळे माती मोकळी होऊन पिकांसाठी योग्य वातावरण तयार होते.
हो.
नांगर हे शेतीत वापरले जाणारे एक महत्त्वाचे उपकरण आहे. हे नांगर लाकडी किंवा लोखंडी सुद्धा असू शकते. नांगरांना खाली लोखंडी फाळ असतो. फाळ म्हणजेच ब्लेड. नांगरणीसाठी बैल निवडताना ते बैल सशक्त आणि प्रशिक्षित असायला हवेत. तसेच बैल नांगरणीसाठी घेण्याअगोदर त्यांना नांगर ओढण्यासाठी किंवा जमिनीवर योग्य दिशेने फिरवण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. बैल नांगरणीच्या पद्धतीत बैलांना नांगरासोबत जुंपून ते जमिनीवर विशिष्ट पद्धतीने फिरवले जातात. नांगर जमिनीला छेदून माती वर काढतो आणि त्यामुळे जमीन मोकळी होते. बैल नांगरणीचा उपयोग असा होतो की नांगरणीमुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो, तसेच पिकांच्या मुळांना वाढायला चांगली जागा मिळते. बैल नांगरणी हा पारंपरिक शेतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, जी आता हल्लीच्या काळामध्ये लोप पावत चाललेली आहे. तर म्हणजे अशा प्रकारे बघा तिकडे बैल धरलेले आहेत आपले आणि हे आजूबाजूचे शेत आहे. तिथे आता आपला हा ह्या तीन मळीमध्ये भात उगवलेला आहे. आणि आता आम्ही इथे हे जे बाजूचे बांध आहेत ना, जी मला जी बॉर्डर दिसते ते आता मी ती बॉर्डर क्लिअर करतोय. तोंडे अशा प्रकारे आता मी बांध तासत आहे. पावसामध्ये पाऊस झाल्यानंतर हे असं आजूबाजूला त्याचे गवत मासतं, ते गवत आता आम्ही काढत आहे, कारण त्याच्यानंतर मग कालांतराने ते जास्त गवत वाढेल, त्याच्यामुळे असं आळीपाळीने येऊन आता हे एवढं तासलेलं आहे, परत त्याच्यावरती पुन्हा गवत येणारच आहे. म्हणजे काही दिवसानंतर किंवा काही आठवड्यानंतर पुन्हा एकदा येऊन हे बांध असे तासावे लागतील. असे आम्ही व्यवस्थित बांध तासलेले आहेत, बघू शकता या ठिकाणी.
हा मागून नको ये तू येत.
मंडळी बघा कसं आजूबाजूला छान असं सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. वरती ढग बघा कशी जमा झालेली आहेत आणि अशा प्रकारे आता पावसाचं सुद्धा जोरात आगमन झालेलं आहे इकडे.
आणि आता सगळं आपल्या सगळ्या मळीमध्ये नांगरून झालेलं आहे. आणि आता आता आपले बैलसुद्धा घरी गेलेले आहेत, त्यांच्या मागे आता आपण सुद्धा घरी जाऊया. तर काम आवरलेलं आहे. तर मंडळी तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा तर मंडळी तुम्हाला हा को कोकणी जीवनामधला नॉर्मल व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, काळजी घ्या. तर मंडळी अशा प्रकारे पावसाचे दिवस सुरू आहेत आणि पावसामध्ये आपण मोस्टली रेनकोट किंवा छत्री असं वापरतो. तर आता आपल्याकडे आहे एक वेगळा प्रकार, जसं आपण कोकणामध्ये शेती वगैरे करताना वापरतात ते, ते आहे म्हणजे इरलं. आणि बघा ते कशा प्रकारे आहे, कशा बांबूच्या काट्याने हे हाताने विणलेलं आहे आणि त्याला वरती हे प्लास्टिकची डबल लेअर लावून त्याला हे रश्शीने बांधलेलं आहे टाईट असं. आणि ह्याच्याने ना कोणतेच चान्सेस नाहीत तुम्ही भिजण्याचे, एकदम फुल सेफ आहे. रेनकोटमधून सुद्धा आतमध्ये पाणी येतं, छत्रीतून वाऱ्याला आपण गेलो, पावसातून वाऱ्याला जर गेलो तर आपण छत्रीतून सुद्धा भिजू शकतो, पण ह्याच्याने ना अजिबात भिजायला होत नाही मंडळी. बघू शकता किती सेफ आहे, सेफ्टी सेफ्टी प्रिकॉशन्सने आहे हे. तर मंडळी ह्याला तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ह्याने हे इरलं कसं आहे ते पण सांगा.